नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. विधानसभेच्या शहात्तर लाख मतांचे गौड बंगाल, मुंबई हायकोर्टाने प्रकाश आंबेडकरांची याचिका फेटाळली, कोर्टाचा दिवस वाया घातल्याचा ठपका. हिंदीच काय, पहिलीपासून इंग्रजीही नको, तारा भवाळकर यांची भूमिका. महाराष्ट्रातील प्रमुख धरणातून विसर्ग सुरू, नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. तोडगा निघाला नाही तर मैत्रीपूर्ण लढत. आगामी निवडणुकांसाठी गिरीश महाजन यांनी सांगितली स्ट्रॅटेजी. आणि दिल्लीत बुरखा घालून घरात शिरून मुलीची केली हत्या, आरोपी तौफिकला अटक. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. भक्ती, परंपरा आणि आध्यात्मिकतेचा संगम असलेल्या संत एकनाथ महाराज पालखी सोहळ्याचे आज पाटोदा शहरात टाळ मृदंगाच्या गजरात आणि भक्तिभावाच्या वातावरणात भव्य स्वागत करण्यात आले. या पालखी सोहळ्याला सर्व धर्मीय सलोख्याचा सुंदर नमुना पाहायला मिळाला. पाटोदा येथील मुस्लिम समाजातील युवा उद्योजक सय्यद इम्रान यांनी आपली सामाजिक बांधिलकी जपत वारकऱ्यांसाठी दूध वाटप उपक्रम राबवून एकतेचा सकारात्मक संदेश दिला. सय्यद इम्रान यावेळी म्हणाले की संत एकनाथ महाराज हे माणुसकी, समतेचा आणि सर्व धर्म समभावाचा संदेश देणारे संत होते. त्यांच्या पालखी सोहळ्यात सेवा करण्याची संधी मिळणे हे आमच्यासाठी खरोखरच भाग्य आहे. या उपक्रमाचे वारकऱ्यांसह पाटोदा शहरातील नागरिकांनी मनापासून स्वागत केले. सय्यद इम्रान यांचा हा उपक्रम केवळ सेवा नसून सामाजिक सलोखा आणि एकात्मतेचा जिवंत संदेश असल्याच्या प्रतिक्रिया पाटोदा शहरातील नागरिकांकडून ऐकण्यास मिळत आहेत. युवा दर्पण लाईव्हसाठी श्रीरंग लांडगे, पाटोदा. पोलीस अधीक्षक श्री नवनीत कामत यांच्या आदेशावरून चकलांबा पोलीस हे अवैध धंद्यांवर कठोर कारवाया करत आहेत. मंगळवारी रात्री गस्त घालत असताना एक हायवा वाळू भरून उमापूर ते माटेगाव असा जात आहे अशी गोपनीय माहिती मिळाल्यावरून चकलांबा पोलीस ठाण्याचे पी आय पाटील यांनी स्वतः स्टाफसह लागलीच घटनास्थळी जात सापळा लावला. यावेळी रस्त्याच्या मध्यभागी एक दुचाकी हायवाला आडवी लावण्यात आली व हायवा पोलिसांनी ताब्यात घेतला. गाडीमध्ये वाळूची चोरट्या मार्गाने तस्करी करण्यात येत असल्याचे निदर्शनास आले. यावेळी सरफराज राजू पठाण या आरोपीला पकडण्यात आले असून त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईत एकूण पंचवीस लाख पंधरा हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्री नवनीत कामत, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर, पोलीस उप अधीक्षक श्री राजगुरू यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील, अमोल येळे, विनोद सुरवसे, प्रशांत घोंगडे यांनी मिळून केली. विना अनुदानित आणि अंशतः अनुदानित शाळांना वाढीव टप्प्याच्या अनुदानासाठी निधीची तरतूद उपलब्ध करून द्या या मागणीसाठी शिक्षकांचे पाच जूनपासून मुंबई शहरातील आझाद मैदान येथे धरणे आंदोलन सुरू आहे. काल मंगळवार दिनांक चोवीस जून रोजी विनाअनुदानित शाळा कृती समितीचे राज्य उपाध्यक्ष खंडेराव जगदाळे यांच्या नेतृत्वाखाली विनाअनुदानित आणि अंशतः अनुदानावर काम करणाऱ्या शिक्षकांनी थोरल्या पवारांची भेट घेऊन आपल्या व्यथा मांडल्या. यावेळी क्षणाचाही विलंब न करता शरद पवार यांनी थेट शिक्षण मंत्र्यांना फोन करून निधीची तरतूद करण्याच्या सूचना दिल्या. यावेळी पवार साहेबांनी शिक्षण मंत्री भुसे यांना टप्पावाढी संदर्भात जी आर काढला असेल तर तरतूद करणे अत्यंत आवश्यक असून ही तरतूद आपण करावी असे सांगितले. या शिष्टमंडळात खंडेराव जगदाळे, सदानंद लोखंडे, मुक्ता आर्दड, संगीता राठोड, संदीप नरोटे, अमोल खरात, पुंडलिक रहाटे, वैजनाथ चाटे, अजय थूल, गजानन शिंगणे, संतोष पाटील, महेंद्र वाघमारे यांची उपस्थिती होती. युवा दर्पण लाईव्हसाठी आत्माराम वावळ, मुंबई. आज दिनांक पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी बीड परळी महामार्गावर शिरसाळा नजीक भीषण अपघात होऊन दुचाकीस्वार प्राध्यापक अमोल बाळासाहेब लव्हाळे राहणार सुकळी यांचा जागीच मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना घडली. परळी शिरसाळा रस्त्याचे काम नुकतेच पूर्ण झाले असले तरीही बीडकडून शिरसाळाकडे जात असताना जैन पेट्रोल पंपाजवळ रस्त्याचे काम अर्धवट राहिल्याने या ठिकाणी वारंवार अपघात होत आहेत. आज सकाळी याच धोकादायक ठिकाणी बीडकडून शिरसाळ्याकडे जाणाऱ्या भारत बेंज कंपनीच्या एका हायवाने अचानक ब्रेक दाबल्यामुळे पाठीमागून येणारी दुचाकीची हायवाला जोरदार धडक बसून झालेल्या भीषण अपघातामध्ये दुचाकीस्वार प्राध्यापक अमोल लव्हाळे हे गंभीररित्या जखमी होऊन जागीच गतप्राण झाले. घटनेची माहिती मिळताच नागरिक व पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत त्यांना उपचारासाठी प्रथम शिरसाळा येथील खाजगी रुग्णालयात नेण्यात आले. मात्र त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याने पुढील उपचारासाठी परळी येथील रुग्णालयात पाठवून दिले. तेथे डॉक्टरांनी त्यांची तपासणी करून त्यांना मृत घोषित केले. प्राध्यापक लव्हाळे यांच्या अपघाती मृत्यूमुळे सुकळी गावावर शोककळा पसरली आहे. गेवराई तालुक्यातील गडीजवळ दिनांक सव्वीस मे रोजी रात्री अपघातात सहा जणांचा मृत्यू झाला होता. या भीषण अपघाताची दखल आता सर्वोच्च न्यायालयाच्या रस्ते अपघात समितीने घेतली आहे. या अपघाताबाबतचा सविस्तर अहवाल व त्यावर केलेल्या उपाययोजना यांची माहिती या समितीने जिल्हाधिकाऱ्यांकडून मागवली आहे. दिनांक सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजी रात्री यश आतकरे यांची कार गडी येथे दुभाजकाला धडकून अपघात झाला होता. ही अपघातग्रस्त कार बाजूला करण्यासाठी त्याच्या वडिलांचे मित्र व मेकॅनिक हे रात्री अकरा वाजता गडी येथे आले होते. कार बाजूला केल्यानंतर सर्वजण रस्त्याच्या कडेला उभे होते. यावेळी हलका पाऊस देखील सुरू होता. याच दरम्यान छत्रपती संभाजीनगरकडे जाणाऱ्या एका भरधाव टेम्पोने रस्त्याच्या कडेला उभे असलेल्या या सहा जणांना चिरडले होते. या अपघातानंतर उपप्रादेशिक परिवहन अधिकारी स्वप्नील माने यांनी घटनास्थळाची पाहणी केली होती. अपघातावेळी टेम्पो ऐंशी ते शंभरच्या गतीने असावा. सोबतच गडी येथील उड्डाणपूल हा तांत्रिकदृष्ट्या चुकीचा आहे. सखल भाग असल्याने पावसाळ्यात येथे पाणी साचते, ते वाहनावर उडून चालकाचे लक्ष विचलित होऊन वाहन अनियंत्रित होते, त्यामुळे अपघात होतो असेही त्यांनी म्हटले होते. सर्वोच्च न्यायालयाच्या रस्ते अपघात समितीने अपघाताचा सविस्तर अहवाल मागवला असल्याची मोठी अपडेट आता समोर आली आहे. अपघाताची कारणे व त्यावर राज्य शासनाने केलेल्या उपाययोजना काय आहेत याची माहिती आता तीस जूनपर्यंत जिल्हाधिकाऱ्यांना द्यावी लागणार आहे.
आबासाहेबांचा एक तरी विचार प्रत्येकाने अंगीकृत करावा असे प्रतिपादन सौ रंजनाताई सुरेश बेलेकर यांनी आबासाहेब काकडे शैक्षणिक समूहाचे संस्थापक कर्मयोगी जगन्नाथ कान्होजी उर्फ आबासाहेब काकडे यांच्या एकशे सहाव्या जयंती समारंभ प्रसंगी केले. यावेळी शेवगाव शहरातून आबासाहेबांच्या प्रतिमेची आणि त्यांच्या जीवनावर लिहिल्या गेलेल्या पुस्तकांची मोठ्या उत्साहात भव्य दिव्य अशी पालखी मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये दिंडी पथक, कलश पथक, लेझिम पथक, झांज पथक, ढोल पथक सहभागी झाले होते. तलवारबाजी, दांडपट्टा, लाठीकाठी अशा मर्दानी खेळांचे प्रात्यक्षिक यावेळी विद्यार्थ्यांनी सादर करत सर्व शेवगावकरांचे लक्ष वेधून घेतले. मिरवणुकीनंतर कर्मयोगी आबासाहेबांना जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक बिटाळ यांनी तर सूत्रसंचलन प्राध्यापक जरीना शेख यांनी केले व समारोप उपमुख्याध्यापिका पुष्पलता गरुड यांनी केला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचे मोलाचे सहकार्य लाभले. या कार्यक्रमास विद्यार्थी, शिक्षक व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. युवा दर्पण लाईव्हसाठी नरहरी शहाणे, शेवगाव. राज्य शासनाच्या माहिती व जनसंपर्क विभागातर्फे देण्यात येणाऱ्या दोन हजार एकवीस बावीस आणि दोन हजार तेवीस या पुरस्कारांची घोषणा मंगळवार दिनांक चोवीस जून दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आली आहे. बीड येथील दैनिक सकाळचे जिल्हा प्रतिनिधी श्री दत्ताभाऊ देशमुख यांच्या पत्रकारिता क्षेत्रातील उत्कृष्ट कार्याची दखल घेत देशमुख यांना राज्य शासनाच्या वतीने छत्रपती संभाजीनगर व लातूर विभागासाठी देण्यात येणारा अत्यंत प्रतिष्ठेचा असा समजला जाणारा अनंतराव भालेराव पत्रकारिता पुरस्कार जाहीर झाला आहे. या पुरस्काराचे स्वरूप एक्कावन्न हजार रुपये रोख व स्मृतिचिन्ह असे असून त्याबद्दल दत्ताभाऊ देशमुख यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे.
आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.